लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
चांदोली धरणाचे चारही दरवाजे उघडले, पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी सुरूच, 2465 क्युसेसने विसर्ग सुरू. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात गेले 3 दिवस अतिवृष्टी तसेच तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचे प्रमाण वाढल्याने सोमवारी दुपारी 2 वाजता 0.25 मीटरने चारही दरवाजे उघडले आहेत. वीज निर्मिती केंद्रातून विसर्गात वाढ केली आहे. यामुळे 2465 क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू केला असून वारणा नदीकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. धरण क्षेत्रातील पाथरपुंज येथे 137, निवळे 142, धनगरवाडा 96, चांदोली 94 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तसेच तालुक्यातील सर्वच मंडल क्षेत्रात यावर्षीच्या एकूण 1000 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. शुक्रवारी सायंकाळी 6 पासून तालुक्यात पावसाने दमदार हजेरी लावली. यामुळे पिकांना जीवदान मिळालं आहे. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात गेली 3 दिवस अतिवृष्टी सुरू आहे. त्यामुळे झपाट्याने पाणी पातळीत वाढ होत आहे. धरणाचे चारही वक्राकार दरवाजे सोमवारी दुपारी 2 वाजता 0.25 मीटरने उघडले आहेत. यातून 1000 व वीज निर्मिती केंद्रातून 1465 विसर्ग असा एकूण 2465 क्युसेसने विसर्ग सुरू केला आहे. चांदोली धरणात एकूण 32.33 TMC म्हणजेच 93.96% पाणीसाठा आहे.